नमस्कार, मी अमृता शिंदे. आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोरा तालुक्यातील वाडी शेवाळे येथे बंद घरात आढळले मोठे भुयार, महसूल प्रशासनाने घेतली दखल. पाचोरा तालुक्यातील वाडी शेवाळे येथील विलास बाबूराव पाटील यांच्या घरामध्ये सुमारे 20 फूट खोलीचे मोठे भुयार आढळून आले आहे. या प्रकारामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. या घराचे मालक विलास पाटील हे पोलीस दलात कार्यरत असून शहरातील आशीर्वाद ड्रीम सिटी येथे राहतात. तर वाडी या त्यांच्या मूळ गावी त्यांच्या मालकीचे मातीविटांचे एक मोठे घर आहे. विलास पाटील पाचोरा शहरात वास्तव्यात असल्याने त्यांचे या घरात मागील अनेक दिवसांपासून जाणे येणे नव्हते. दरम्यान आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास त्यांनी काही कामानिमित्त घर उघडून बघितले असता घरामध्ये सुमारे 20 फूट खोल व 10 फूट रुंदीचा मोठा खड्डा पडल्याने त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती पाचोरा उपविभागाचे प्रांताधिकारी भूषण आहिरे तसेच तहसीलदार प्रवीण चव्हाणके यांना दिल्यानंतर प्रशासनाने या विषयाची तातडीने दखल घेऊन घटनास्थळाचा पाहणी करण्यासाठी धाव घेतली. अचानक पडलेल्या या भुयाराची गावात व परिसरात मोठी चर्चा असून नेमके हे भुयार कशामुळे पडले, जमिनीचा भाग खचला की यातून भुयारी मार्ग आहे, याविषयी तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत.